तिकडं मार, तिकडं आजीकडं मार. दादाला म्हणलं.
आजी कुठं आहे त्या?
काय झालंय? अजून चार उड्या मारायचं की. होय, आता दुखायला लागलं एवढ्या उशीर ना.
Welcome back to my channel. इथं तुम्ही बघू शकताय की रोपांना पाणी द्यायचं चालू आहे. आंब्याची रोपं जी परवा आपण आणली होती ती. काय झालं तसं तर आरोचे पप्पाच देतात पाणी रोपांना आणि आरो असतो त्यांना मदत करायला, पण आज ते जरा बाहेर गेलेत, त्याच्यामुळे आम्हाला सांगितले पाणी देऊन घ्यायला. <laughs> तर आता वाजलेत 1. बघा ऊन किती पडले, 5 मिनिटात ऊन येते आणि 5 मिनिटात पावसाचं वातावरण होते. पण वाटलं नव्हतं इतकं कडक ऊन पडेल, पण एवढं म्हणजे असं वाटत होतं की आत्ताच फिरायला लागलो होतं वरती उन्हामुळं. <laughs> इथं बघू शकताय बा, इकडची रोपं त्या दिवशी तुम्हाला मी दाखवायची राहून गेली होती. आणि इथं बघा ते टाकी भरायला लागलेले आहेत, थांबलेत पाणी सोडून. <laughs> आणि हे तर म्हटलं चला आज बाकीची कामं आवरून घेऊया. तसं तर काय कधी काय काम नसतं, ह्यांना मदत होईल तसं आपल्याला करायला बरं का. <laughs> पण आज सांगून गेलेत तर म्हटलं चला घेऊया भिजवून, रोपं पण जास्त आहेत आणि तेवढंच एका दिवस त्यांनाही आराम, तेवढीच हेल्प जरा होईल म्हटलं. <laughs> तर हे बघा त्या दिवशी आणल्यानंतर रोपं मोठी दिसत होती, पण छाटून घेतलेले आहेत वरनं, त्याची छाटणी केली, त्याच्यामुळे आता थोडीशी त्यांची हाईट कमी दिसते रोपांची. बघा पण हिरवळ किती छान आहे ना. आणि तुम्ही त्या दिवशी मला कमेंटमध्ये विचारलं की तुमची नर्सरी आहे का, की तुम्ही लावण्यासाठी आणले, तर नाही, आम्ही लावण्यासाठी रोपं आणलेली आहेत ही. तर हे बघा आत्ता तिकडं घरापाशी आहेत ना, मी तिथं पाणी देते, अजून इकडच्या झाडांना पाणी द्यायचं आहे मला. <laughs> त्याच्यामुळे असं वाटते बराच वेळ जाणार आहे आज ह्याच्यामध्ये. आणि रोज तर काय आपलं रोजचं घरातलं कामांचं शेड्यूल वगैरे ठरलेलंच असतं, काहीतरी नवीन आणि वेगळं करायला मलाही आवडतं आणि त्यातल्या त्यात ह्यांना हेल्प करायला जरा जास्तच आवडतं. <laughs> तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा.
का हसू आलं?
नाही, टोपी घातली म्हणून.
होय, ऊन बघ की कसलं पडलंय, पोळायला लागले.
मग काय?
ओ बघ पाणी लगेच आटलं पण इकडचं.
मग का बा असू दे की, काय होते?
काय म्हणते का? चल मागे चल.
रोप पडत नाही ना पिल्लू तिकडं वडल्यावर?
का?
पाय पडल्यावर रोप पडत नाही ती ना?
हा. नाही. कुठं बोलत ते? त्याला हे लावली, दोर लावली. मम्मा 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 जातो हा?
होय, माझ्या लक्षातच नाही आलं तेवढं. काय म्हणतोय?
जातो
इकडे इकडे मागणं. काय झालंय का?
मम्मा, किती राहिले?
हा. हो, इकडच राहिले आज.
कधी कधी झालंय?
उन्हाळ्यात पटपट होतंय पण. हा, तिथं झालंय सगळं पलीकडचं.
देऊ काय?
काय?
पाणी देऊ काय लगेच?
नाही, राहू दे, राहू दे. रोज धुऊ लागते पप्पा. एक मिनिट थांब. आता घे पूर्ण चालू कर. बोल, काय म्हणतोय?
हा.
काय म्हणतोय?
काय नाही.
मी तिथपर्यंत येस तर घे आणि मग जा. आजी मोबाईल घेऊन जा.
छान आहे कॅमेरवाला.
हा, होय. मग काय आता स्टँड लावायला लागला असतं कुठं तरी मला. Thank you. हा पिल्लू, thank you म्हणलं.
हा. हम्म.
घेऊ आहे माघारी thank you. हा हा, लावायला येते मला.
बघा की बा.
बघू.
आणि आरवला मी पाणी घेऊन यायला सांगितलं होतं. खूप भयंकर ऊन पडलं होतं, असं उन्हानं जरा थोडंसं डोकं पण दुखायला लागलं होतं आणि तरी टोपी घातली होती.
एवढं बाजार
<laughs> पण आरवनं पाणी घेऊन आल्यामुळे म्हटलं चला जरा पाणी पिऊया, तोपर्यंत त्याने इकडची लाईन भिजवून घेतली.
आंबेवाला होय. व्यापारी
करतो हेल्प त्याची बरीच होते थोडी थोडी, म्हणत भरपूर काम होतं त्याचं.
काय नाही.
<laughs>
लय वेळ लावायला लागला पिल्लू. लय वेळ एका जागेला धरून मग माती उडते लय.
हात वडून दुखतोय अहो पाईप. तुमचं आणि माझं आज एकसारखं झालंय बा. आत्तींचं आणि माझं कपडे आणि झाड कलर एकसारखाच झालाय, सगळं पोपटी पोपटी. <laughs> त्यामुळे ओळखाली ना झाडात नाही ना आत्ती. ह्यांना मदत एके दिवशी तेवढीच <laughs> रोज करते. तर आरो दादाची असते हेल्प त्यांना जास्त. आज बाहेर गेले त्याच्यामुळं आमच्याकडे ड्युटी आहे पाणी द्यायची रोपांना.
रोपांना पाणी द्यायच्या अगोदर मला वाटलं हां ठीक आहे चला होऊन जाईल, एक अर्धा पाऊण तासात होईल असं वाटलं. पण कशाचं काय, तुम्हाला तर माहीत आहे जवळजवळ आपली 4000 रोपं आहे ती आणि पाणी द्यायला एवढा टाईम गेला. असं खाली कंटिन्यू अशी बघून बघून तर मान एवढी दुखत होती ना, आणि परत तर मान पाठ अशी भरून आली होती की असं वाटत होतं की हे कसे देतात पाणी काय माहिती एवढं. <laughs> पण ठीक आहे असू दे आता काय. जास्त म्हणजे समाधान ह्या गोष्टीचं आहे की ह्यांच्या काहीतरी कामी आले म्हणून, कारण तुम्हाला तर माहिती आहे शेतातली कामं असतात ते काय लेबर वगैरे लावून सगळे करून घेतात, त्याच्यामुळे आम्ही करण्यासारखी काही कामं नसतातच. मला नेहमी वाटतं की काहीतरी ह्यांना हेल्प करूया. घरातली काय आपली रोजची तेवढं रोजचं रुटीन असतं, पण ह्यांना खूप काम असतं मळ्यात वगैरे, त्याच्यामुळे असं वाटतं की थोडीफार तरी हेल्प ह्यांना करावी करावी असं. पण आज हेल्प करायची वेळ आली <laughs> आणि केली, त्याच्यामुळे आज जरा थोडंसं असं मनाला कुठंतरी समाधान वाटतंय.
झालं बघा, जवळजवळ 1.5 तास लागला मला सगळं पाणी देऊन होईपर्यंत. 1 वाजता आले होते, आता 2:30 वाजलेत. जेवण तर करायचं, एवढी जोरात भूक लागली काय विचारूच नका. जाऊ द्या, पण ह्यांना तेवढीच एका दिवस तर मदत झाली थोडीशी, बरं वाटलं. ह्यांचा कधी कधी कामाचा भार हलका करायला मला खूप आवडतं. मी नेहमी ह्यांना सांगते की काय काम असेल तर सांगत जावा, आम्ही करण्यासारखं असेल तर नक्की करत जाऊ. पण आज काय आलंच, <laughs> सांगितलंच केलंच. तर चला मग, कसा वाटतोय ब्लॉग तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.